आज आपण चिकन दम बिर्याणी पाहणार आहोत. अगदी मोकळा सळसळीत तांदूळ, त्याचबरोबर सॉफ्ट असं चिकन शिजलेली अगदी साध्या सोप्यामध्ये पद्धतीमध्ये हॉटेलसारखी चिकन बिर्याणी कशी करायची आज आपण हेच पाहणार आहोत. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले. आता चिकन आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण मॅरिनेट करून घेऊया आता. तर इथं मी ना अर्धा एक अर्धा ते एक छोटा चमचा ना आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन ते तीन छोटे चमचे आपण इथं दही टाकलेलं आहे. आता आपण दही फक्त मॅरिनेट करण्यासाठी लावत आहोत, आपल्याला पुढेही दही वापरायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा आपण इथं हळद वापरणार आहोत, अगदी छोटा चमचा एक टाकणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे इथं मीठ ॲड करून घेऊया. अगदी हॉटेलपेक्षाही भारी अशी आपली घरच्या घरी दम बिर्याणी तयार होती. आपण मिक्स करून घेऊया, चिकनला सगळं कोटिंग करून घेऊया हळद आणि दह्याचं, जेणेकरून चिकन चांगल्या प्रकारे मॅरिनेट होईल. अर्धा तासासाठी चिकन आता आपण साईडला ठेवून घेऊया. पुढे आपण पावशेर तांदूळ घेतलेला आहे मी. घरातल्या तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा टोपाने मोजून घ्या. त्याचप्रमाणे आता हा तांदूळ आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. हा मी बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे बिर्याणीसाठी. तुमच्याकडे जो तांदूळ बिर्याणीसाठी आहे तो तुम्ही इथं वापरा. तांदूळ आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता तो अर्धा तासासाठी ना पाण्यामध्ये भिजत ठेवूया आणि आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. एक मोठा टोप घेतलेला आहे. आपल्याला तांदूळ आधी इथं शिजवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे, त्यामुळे साधारण एक ते दीड लिटर इथं मी पाणी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण काही खडे मसाले टाकून घेऊया, जसं की दोन तीन तेजपत्ते टाकलेले आहेत, दोन लवंगा, विल वेलची, काळी मिरी, जावेत्री, चक्रीफूल, दालचिनी आणि मोठी विलायची. तुमच्याकडे जे खडे मसाले असेल ते खडे मसाले तुम्ही इथं वापरले तरी काहीच हरकत नाही. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेणार आहोत. हा भात शिजवताना थोडंसं मीठ आपल्याला जास्तच टाकायचं असतं. आणि त्याचबरोबर भात मोकळा होण्यासाठी आपण इथं अर्धा चमचा तेल टाकून घेऊया, जेणेकरून आपला भात आहे ना तो असा मोकळा होतो बिर्याणीसाठी. आता आपण एक चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि जो अर्धा तासासाठी आपण तांदूळ भिजत घातला होता तो तांदूळ इथं आपण घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला इथं जराही बारीक करायचा नाही, कारण का जेव्हा आपण गार पाण्यातलं पाणी पाण्यातलं तांदूळ टाकतो तेव्हा पाणी उकळायचं थांबतं, त्यामुळे आपल्याला इथं गॅस मोठाच ठेवायचा आहे. एकदा मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे आणि एक अजून छान अशी उकळी आपण भाताला आणून घेऊया. आपल्याला हा भात सत्तर टक्के शिजून घ्यायचा आहे, कारण का जेव्हा आपण दम देतो ना तेव्हा हा भात शिजून निघतो वीस टक्के. हे बघा, छान प्रकारे आता आपला हा भात शिजलेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, असा थोडासा तुकडा होतोय, याचा अर्थ आपला भात चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. वीस टक्के आपण दममध्ये शिजवून घेऊया. भात नितळायला ठेवलेला आहे साईडला. तर आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया बिर्याणीची. मोठा टोप घेतलेला आहे.
त्यामध्ये साधारण दोन ते तीन मोठे चमचे मी इथं तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तरी चालेल. तेल आपण चांगल्या प्रकारे गरम करून घेऊया आणि चार मोठ्या आकाराचे कांदे ना मी असे उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे पातळ. कांदा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. इथं कांदा आपल्याला जराही कच्चा ठेवायचा नाहीये. लालसर कलर येस्तोवर आपण कांदा इथं परतून घेणार आहे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे बघा. आता असा कांदा आपण मधोमध घेऊया आणि जागा करून घ्यायची आणि त्यातच ना मी दोन टमाटे ना मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे.
मध्ये
तर ती पेस्ट आपण त्यात टाकून चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. तुम्ही बारीक टमाटे दोन कट करून इथे टाकले तरी चालेल. त्याऐवजी तुमच्याकडे जर टमॅटोची प्युरी असेल ना तुम्ही ती वापरली तरी काहीच हरकत नाही. टमाटा आपण चांगला तेल सुटेपर्यंत आता परतून घेऊया. मिक्स करून घेऊया आता पूर्ण कांदा टमाटा आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊया. कांदा टमाटा थोडासा परतला की एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट ॲड करूया. आलं लसूण पेस्ट ही आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊया आणि त्यातच आता मी ना बिर्याणी मसाला ॲड करते आणि चिकनचा सुहाना मसाला आहे ना पॅकेट, त्यातला अर्धा पॅकेट इथं दोन चमचे ना मी वापरलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि एक छोटी वाटी आपण दही इथं ॲड केलेलं आहे. आता हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकनही ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकताना गॅस आपल्याला इथं बारीक ठेवायचा आहे, जराही मोठा ठेवायचा नाहीये. आता हे एकजीव करून घेऊया आणि वाफ द्यायला ठेवायचं आहे आपल्याला. त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं वाफ देऊन घ्यायचं आणि चिकन जेव्हा शिजन ना तेव्हा आपण त्याच्यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, तर जास्त नाही. आणि जो भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरच मी कलरचं पाणी टाकणार आहे. इथे मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे छानपैकी आणि कलर घेतलेला आहे. तुम्हाला जर कलर टाकायचा असेल टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाहीये. मी दोन प्रकारचे इथे कलर टाकून घेते. थोडासा पुदिना टाकणार आहोत आणि खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया. साईडला आपण दम देण्यासाठी ठेवलेला आहे, तर दम देऊन घ्यायचा आहे. कोळसा गॅसवर असं चांगल्या प्रकारे लाल करून घ्यायचा आहे. मधोमध एक वाटी ठेवायची आहे आणि कोळशावर थोडंसं तूप टाकून ना धूर यायला लागला की आपण ना त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. याचा अर्थ आपला चांगला दम तिथं बसणार आहे. तर वीस मिनिटासाठी मी दम देऊन घेतलेला आहे. हे बघा आपली बिर्याणी तयार झालेली आहे. कलरही बघा, टेक्स्चर बघा तुम्ही बिर्याणीचं खूप छान झालेलं आहे. तर आता पण मी तुम्हाला बिर्याणी काढून दाखवते बघा. तर अशा पद्धतीने आपली एकदम हॉटेल स्टाईल दम बिर्याणी इथं तयार झालेली आहे बघा. दाना दाना मोकळा झालेला आहे आपल्या भाताचा. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा दम बिर्याणी नक्की करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी दम बिर्याणी सांगितली. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करायलाही विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.